विधानसभांनी मंजूर केलेल्या विधेयकांवर राज्यपाल काहीही निर्णय घेत नाहीत किंवा घटनात्मक पदाधिकारी आपली कर्तव्य पार पाडत नाहीत, अशा वेळी न्यायालयांचे हात बांधून ठेवले जावेत का, असा सवाल सर्वोच्च न्यायालयानं गुरुवारी केंद्र सरकारला विचारलाय. तर राज्यपाल हा पोस्टमन नाहीये, त्यांनाही काही संवैधानिक अधिकार आहेत. निवृत्त राजकारण्यांसाठी राज्यपाल हे आश्रयस्थान नाहीये, असा युक्तिवाद केलाय केंद्र सरकारकडून सॉलिसिटर जनरल तुषार मेहतांनी. खरं तर राज्यानं पाठवलेली विधेयकं मंजूर न करणं, अडकवून ठेवणं राज्यपालांच्या अंगलट आल्याचं पाहायला मिळालं. कोर्टानंही फटकारलं आणि त्यानंतर राज्य विधिमंडळानं पाठवलेल्या विधेयकांना मान्यता देण्यासाठी राज्यपालांनी किती वेळ घ्यावा याबद्दल सुरू केलेल्या ही चर्चा अजून काही दिवसांपासून सुरू आहे. या प्रकरणी सर्वोच्च न्यायालयासमोर झालेल्या सुनावणी दरम्यान सरन्यायाधीश bhushan gavai यांनी सरकारला महत्त्वाचा प्रश्न विचारलाय. सुप्रीम कोर्टात नेमकं घडतंय काय जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे आणि आपण पाहताय Lokmat. तर राज्य विधानसभेनं एखादं विधेयक मंजूर केलं आणि ते दुसऱ्यांदा राज्यपालांकडे आलं तर राज्यपाल ते राष्ट्रपतींकडे पाठवू शकत नाहीत, असं सर्वोच्च न्यायालयानं नमूद केलंय. राज्यपालांकडे चार पर्याय आहेत: विधेयक मंजूर करणं, मान्यता रोखणं, राष्ट्रपतींकडे पाठवणं किंवा मग पुनर्विचारासाठी विधानसभेकडे परत करणं. पण जर विधानसभेनं तेच विधेयक पुन्हा मंजूर केलं तर राज्यपालांना ते मंजूर करावंच लागेल. खरं तर तामिळनाडूचं राज्यपाल आणि राज्य सरकारमधल्या वादातून हा मुद्दा उद्भवला, जिथं राज्यपालांनी राज्य सरकारची दहा विधेयकं थांबवून ठेवली होती, मंजूर केलीच नव्हती आणि त्यावर सर्वोच्च न्यायालयानं तामिळनाडूचे राज्यपाल आर एन रवी यांचा दहा विधेयकांना मान्यता रोखण्याचा निर्णय बेकायदेशीर ठरवलेला. या निकालात पहिल्यांदाच राज्यपालांनी राष्ट्रपतींना पाठवलेल्या विधेयकांवर तीन महिन्यांच्या आत निर्णय घ्यावा असा आदेश दिला होता. जर विधेयक पूर्णपणे वेगळं असेल तरच राज्यपाल मंजुरी देण्यास नकार देऊ शकतात. त्याच निर्णयात सर्वोच्च न्यायालयानं स्पष्टपणे म्हटलंय की जेव्हा राज्य विधानसभा एखाद्या विधेयकाचा पुनर्विचार करते आणि पुन्हा ते राज्यपालांकडे पाठवते तेव्हा त्यांनी ते मंजूर केलं पाहिजे. हा आदेश आला अकरा एप्रिलला आणि त्यानंतर राष्ट्रपतींनी या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाचं मत मागितलं आणि चौदा प्रश्न विचारले आणि या सुनावणीला सुरुवात झाली. त्या संविधानानं अनुच्छेद दोनशे अंतर्गत राज्यपालांना विधेयक रोखून धरण्याचा अधिकार दिला आहे, असा युक्तिवाद सॉलिसिटर जनरल तुषार मेहतांनी केला. त्यावर विधानसभांनी मंजूर केलेली विधेयकं राज्यपालांनी कायमस्वरूपी रोखून धरल्यास लोकनियुक्त राज्य सरकारांना राज्यपालांच्या लहरीवर, इच्छेवर आणि मर्जीवर अवलंबून राहावं लागेल, असं निरीक्षण सर्वोच्च न्यायालयानं नोंदवलं. न्यायालय म्हणालं की राज्यपालांना अनिश्चित काळासाठी मंजुरी रोखण्याचा अधिकार नाही.
खंडपीठानं सुद्धा म्हटलं की राज्यपालांनी विधेयक रोखून धरल्यानंतर ते रद्द होईल असा अर्थ लावला तर याचा राज्यपालांचे अधिकार आणि कायदे बनवण्याच्या प्रक्रियेवर विपरीत परिणाम होईल. सरन्यायाधीश bhushan gavai यांच्या अध्यक्षतेखालील पाच न्यायमूर्तींचं खंडपीठ यावर सुनावणी करत आहे. सरन्यायाधीशांव्यतिरिक्त या खंडपीठात न्यायमूर्ती सूर्यकांत, विक्रमनाथ, पी एस नरसिंह आणि ए एस चांदूरकर यांचा समावेश आहे. हे पाच न्यायमूर्तींचं खंडपीठ राज्यपाल आणि भारताचे राष्ट्रपती यांनी विधेयक मंजूर न करणं, रोखणं किंवा राखून ठेवणं या प्रकरणाची सुनावणी करत आहे. या सुनावणी दरम्यान केंद्र सरकारच्या वतीनं सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांनी युक्तिवाद केला की राज्यपालांना फक्त पोस्टमनच्या भूमिकेत ठेवता येणार नाही, त्यांना काही संवैधानिक अधिकार आहेत आणि त्यांची नियुक्ती राष्ट्रपती करतात. ज्येष्ठ वकील कपिल सिब्बल यांनी केंद्राच्या युक्तिवादाला विरोध केला आणि सांगितलं की जर राज्यपालांना हा अधिकार असेल तर राष्ट्रपती केंद्र सरकारच्या विधेयकांवर मंजुरी थांबवू शकतात. यावर सरन्यायाधीशांनी सांगितलं की राजकीय परिस्थिती पाहून संविधानाचा अर्थ लावला जाणार नाही. खरं तर संविधानानुसार राज्यपालांना अनुच्छेद दोनशे अंतर्गत असलेल्या अधिकारांचा दाखला देत मेहता खंडपीठासमोर म्हणाले की हा काही निवृत्त राजकारण्यांसाठी राजकीय आश्रय नाहीये, त्याला ठराविक महत्व आहे जे संविधान सभेत चर्चेला गेलं होतं. राज्यपाल जरी निवडून आलेले नसले तरी ते राष्ट्रपतींचे प्रतिनिधी आहेत आणि यांत्रिकपणे विधेयकांना मंजुरी देणारे फक्त एक पोस्टमन नाहीत. एखादा असा व्यक्ती जो थेट निवडून आलेला नाही तो दुय्यम व्यक्ती ठरत नाही असं मेहता म्हणाले. या सुनावणीवेळी न्यायालयानं म्हटलं की एखादं विशिष्ट काम हे विशिष्ट वेळेत पूर्ण करण्याचा निर्देश देण्याचा अधिकार त्यांना आहे. कोणत्याही प्रकारची निष्क्रियता कमी करण्यासाठी कलम दोनशे अंतर्गत कालमर्यादा निश्चित करणं आवश्यक आहे. न्यायालयानं असंही म्हटलं की राज्यपालांनी मंत्रिमंडळाच्या सल्ल्यानुसार विधेयक ही राष्ट्रपतींकडे पाठवण्याचा निर्णय एका महिन्याच्या आत घ्यावा आणि तसंच विधानसभेनं मंजूर केलेल्या विधेयकांना मान्यता न देण्याचा निर्णय हा तीन महिन्यांच्या आत घ्यावा. तमिळनाडूच्या प्रकरणात जेव्हा राज्यपालांचे निर्णय बेकायदेशीर ठरवले तेव्हा सुप्रीम कोर्टानं निर्णय दिला आणि म्हटलं की ही सर्व दहा विधेयकं राज्यपालांकडे परत पाठवल्याच्या तारखेपासून वैध मानले जातील. न्यायालयानं असं म्हटलंय की जेव्हा काही काम करण्यासाठी वेळेची मर्यादा नसते तेव्हा ते वाजवी वेळेत पूर्ण केले पाहिजे. हा निर्णय सुद्धा महत्वाचा आहे, कारण अलीकडच्या काळात अनेक राज्यांमध्ये राज्यपाल आणि राज्य सरकारांमध्ये संघर्ष निर्माण झालाय. अशा परिस्थितीत सर्वोच्च न्यायालयाचा हा निर्णय हे संघर्ष कमी करण्यासाठी मदतीचे ठरू शकतात. तर आताच्या सुनावणी दरम्यान सरन्यायाधीश bhushan gavai म्हणाले की आम्हाला असे काही अनुभव आहेत की कशा प्रकारे काही सन्माननीय राज्यपाल त्यांच्या अधिकाराचा वापर करतात, ज्यामुळं अनेक कायदेशीर कारवाया झाल्यात, पण आम्ही त्यानुसार जाणार नाही. दरम्यान केंद्र सरकारच्या वतीनं उपस्थित असलेले सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांनी घटनापीठासमोर युक्तिवाद केला की जर राज्यपाल विधानसभेनं मंजूर केलेल्या कोणत्याही विधेयकाला मान्यता देत नसतील तर त्यासाठी राजकीय उपाय उपलब्ध आहेत. सुप्रीम कोर्टाची जायची गरज काय? जर काही राज्यपाल विधेयक प्रलंबित ठेवत असतील तर त्यावर राजकीय संवादाद्वारे तोडगा शोधला पाहिजे.
सर्व समस्या या न्यायालयातून सुटत नाहीत. लोकशाहीत संवादाला प्राधान्य दिलं पाहिजे. व्यवस्थेच्या माध्यमातूनही उपाय सापडतात. जर राज्यपाल कोणत्याही विधेयकाला मान्यता देत नसतील तर त्या परिस्थितीत राज्यानं थेट सर्वोच्च न्यायालयात जाऊ नये. मुख्यमंत्री या संदर्भात पंतप्रधान किंवा राष्ट्रपतींना भेटू शकतात आणि त्यांच्याशी विधेयकावर चर्चा करू शकतात. अशा प्रकरणांमध्ये राज्यपाल, पंतप्रधान आणि मुख्यमंत्री यांच्या संयुक्त बैठकीतच तोडगा काढता येईल. राज्यपाल किंवा राष्ट्रपतींनी विधेयकांवर निर्णय घेण्यासाठी वेळ मर्यादा घालून देण्याची स्पष्ट तरतूद ही संविधानात नाही. वेळ मर्यादा द्यायची असेल तर न्यायालयाच्या निर्णयातून ती लादता येणार नाही. त्यावर सरन्यायाधीश bhushan gavaiंनी प्रश्न केला, जर घटनात्मक पदाधिकारी हे कोणत्याही कारणाविना आपली कर्तव्य पार पाडत नसतील तर घटनात्मक न्यायालयांचे हात बांधले जावेत का? न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी विचारलं की राज्यपालांकडून झालेल्या निष्क्रियतेविरोधात जर एखादं राज्य न्यायालयात आलं तर अशा निष्क्रियतेवर न्यायालयीन पुनरावलोकन पूर्णपणे रोखले जाऊ शकतं का? हे प्रश्न म्हणजे तशी चपराकच म्हणावी लागेल. खरं तर केंद्रात ज्यांची सत्ता असते त्यांच्या मर्जीनंच एखादे राज्यपाल दिले जातात, हे आपण सर्रास पाहतो. आणि त्यामुळंच एखाद्या राज्यात विरोधी सरकार असेल, त्यांची काही विधेयकं असतील तर त्यावर राज्यपालांकडून दुर्लक्ष केलं जातं, अडवणूक केली जाते. महाराष्ट्रातही आपण अशी उदाहरणं पाहिली आहेत आणि त्यामुळं खरं तर राज्य सरकारची गळचेपी होते. त्यामुळं होतं काय तर राज्यकर्त्यांचे हात बांधले जातात. त्यामुळं सुप्रीम कोर्टानं राज्यपालांना हे दिलेले निर्देश किती महत्त्वपूर्ण ठरतील जिथे विरोधी पक्षाचं सरकार आहे हे येत्या काही दिवसात कळेल. सुप्रीम कोर्टाच्या या निर्देशाविषयी तुम्हाला काय वाटतंय कमेंट नक्की करा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.